सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
गणपतराव पाटील यांना स्वर्गीय सारे पाटील यांचा राजकीय वारसदार म्हणून एक वेळ संधी द्या. दानोळी येथे विजय निश्चित मेळाव्यात सांगलीचे खासदार विशाल पाटील यांचे आवाहन. स्वर्गीय सारे पाटील यांनी राजकारणाबरोबरच कारखाना, विविध संस्थांच्या माध्यमातून प्रचंड मोठे काम केले. पुरोगामी चळवळीला साथ देण्याचेही त्यांनी काम केले. कर्तृत्ववान माणसाचा वारसदार होणे अतिशय अवघड असते, पण गणपतराव पाटील यांनी सारे पाटील यांच्या विचारांचा वारसा सुरूच ठेवला आहे. गणपतराव पाटील यांना सारे पाटील यांचा राजकीय वारसदार म्हणून बघायचे असेल तर सर्व मतदारांनी त्यांना एक संधी देणे गरजेचे आहे. जर त्यांना निवडून दिले नाही तर राजकीय वारसदार ते कसे ठरतील? त्यासाठी आणि सारे पाटील यांचे पुरोगामी विचार पुढे जाण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवा, असे आवाहन सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केले. दानोळी, तालुका शिरोळ येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारासाठी आयोजित विजय निश्चय मेळाव्यात ते बोलत होते. माजी आमदार राजीव आवळे म्हणाले, मतदारांनी मान शर्मेने खाली घालावी आणि मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम विद्यमान आमदारांनी केले आहे. त्यांना जर संधी दिली तर ते पुन्हा एकदा जातीयवादी पक्षाला बळकटी देण्यासाठी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतील. जो आपल्या मतांचा बाजार मांडतो त्याला थांबवणे गरजेचे बनले आहे. शेवटचा माणूस केंद्रबिंदू मानून त्यांच्या प्रगतीसाठी काम करणाऱ्या स्वच्छ प्रतिमेच्या गणपतराव पाटील यांना निवडून देण्यासाठी कोणत्याही आमिषाला बळी पडू नका आणि त्यांना सेवा करण्याची संधी द्या. महादेवराव धनवडे, रावसाहेब भिलवडे, स्नेहा देसाई, सतीश भंडारे, दिगंबर सकट, कुमार बुशेरा खोंदू, श्रावण कांबळे, रफिक पटेल आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी चंगेज खान पठाण, मधुकर पाटील, बारा बाजीराव मालुसरे, माणिक जगदाळे, श्रावण गावडे, सुरेश माणगावे, सतीश देसाई, संदीप पवार, सुनील होगले, राजदीप थोरात, ज्योतिराव कणसे, विलास भोसले, अल्ताफ इनामदार, सुभाष सकप्पा, नागेश खिलारे, गोपाळ माने, रोहित धनवडे, महेश दळवी, वसंतराव देसाई, स्वाती सासने, रमेश शिंदे, जीवन बर्गे, दिनेश कांबळे, किरण भोसले, देवेंद्र कांबळे, हसन देसाई, संदीप बिरणगे, राजेंद्र प्रधान, अनिरुद्ध कांबळे, बनाबाई कांबळे, राजू आवळे, योगेश पुजारी यांच्यासह ग्रामस्थांची प्रचंड गर्दी होती. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.